नमस्कार माझ्या प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, पालक वर्ग आणि त्यासोबतच जे लहान थोर असे सर्व ज्यांना इंग्रजी वाचायला शिकायचे आहे त्या सगळ्यांना मी नमस्कार करतो आणि आपल्या या Amar Jagtap या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक मी या ठिकाणी स्वागत करतो. आजचा व्हिडिओ जो आहे तर तो त्यांच्यासाठी आहे ज्यांना अभ्यास करायचा आहे, परंतु त्यांना पहिली जे अभ्यासाची जे पद्धतीमध्ये पहिली जी प्रक्रिया आहे ती म्हणजे वाचन. तर ती वाचन इंग्रजी वाचन जमत नाही आणि त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी अतिशय सोप्या पद्धतीने इंग्रजी कशी वाचायची हे शिकवलेलं आहे. आणि ही पद्धत इतकी सोपी आहे की कोणीही ज्याला काहीही त्यातलं इंग्रजीतलं माहिती नाही त्याला या पद्धतीने इंग्रजी नक्की वाचता येईल म्हणजे येईलच. आणि ती पण 15 ते 20 मिनिटामध्ये कोणीही इंग्रजी वाचायला शिकू शकतं, ही माझी आपल्याला गॅरंटी आहे. चला तर मग सुरू करूया इंग्रजी वाचायला. मित्रांनो, कुठलीही भाषा जेव्हा तयार होते तर त्या भाषेमध्ये जसं मराठी आहे, हिंदी आहे किंवा दुसरी कुठलीही भाषा असो, तर त्या भाषेमध्ये प्रथमतः आपल्याला समजून घ्यावं लागतं की स्वर आणि व्यंजन हे असतात. स्वर आणि व्यंजन हे दोन मिळून मग शब्दा त्या ठिकाणी शब्द फॉर्मेशन होत असतं किंवा वर्ड फॉर्मेशन होत असतं. हे आधी आपण जाणून घेतलं पाहिजे. मग मराठीमध्ये बऱ्याच जणांना आता मराठी आपण बोलतो किंवा हिंदी बोलणाऱ्यांना त्यांना त्यांच्या भाषेमधले रिजनल भाषेमधले आपल्याला मातृभाषेतले वॉवेल्स आणि स्वर माहीत असतील. जसं मराठीचे स्वर आहेत अ, आ, इ, ई, उ, ऊ, बरोबर. आणि मग त्याच पद्धतीने इंग्रजीमध्ये सुद्धा स्वर आहेत आणि कन्सोनंट्स आहेत. सगळ्यांना माहीत असेल, एवढं तर आपल्याला माहीत असणारच आहे की ए पासून झेड पर्यंत, ए पासून झेड पर्यंत असे 26 लेटर्स असतात. आणि ह्या लेटर्समध्ये 26 जे लेटर्स आहेत त्याच्यामध्ये 5 वॉवेल्स असतात. 5 वॉवेल्स असतात. म्हणजेच वॉवेल्स म्हणजे काय तर स्वर किती असतात? 5 असतात. कन्सोनंट्स किती असतात? कन्सोनंट्स म्हणजेच काय तर व्यंजन. तर व्यंजन किती असतात बघा, 26 मायनस 5 गेले तर 21 एवढे त्या ठिकाणी कॉन्सोनंट्स असतात. मग आता जेव्हा आपल्याला शब्द बनवायचे आहेत आणि शब्द ते वाचायचे आहेत तर ते वाचण्यासाठी आपल्याला हे दोन गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. ज्या पद्धतीने व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला वाचन आल्याशिवाय राहणार नाही म्हणजे नाही, तुम्हाला वाचन येणारच. मग बघूया, वॉवेल्स असतात 5 आणि कन्सोनंट्स असतात 21. बघा ह्याच्यामध्ये सूत्र काय आहे शब्दाचं, तर शब्दाचं सूत्र आहे वर्ड बरोबर वॉवेल्स प्लस कन्सोनंट्स.
तर अशा पद्धतीचं हे सूत्र आहे. म्हणजे काय, शब्द तयार कसा होतो, तर शब्द तयार होण्यासाठी वॉवेल्स आणि कन्सोनंट्स हे दोन गोष्टी जरुरी आहेत. त्या मिक्स होतात, या दोन्हीला एकमेकांमध्ये मिक्स केलं जातं आणि त्याच्यापासून शब्द तयार होतो. तर बघा कन्सोनंट्स आणि वॉवेल्स, मग कन्सोनंट्स कुठले आहेत तर बघा, आणि वॉवेल्स कुठले आहेत तर ते बघा. वॉवेल्स आहेत, वॉवेल्स कुठले आहेत बघूया. बघा ए, ई, I, O आणि यू हे वॉवेल्स आहेत. मग हे A, E, I, O, U vowels आहेत, तर A, E, I, O, U सोडून बाकीचे ABCD letter मध्ये जे अक्षर आहेत, जसं बी असेल, सी असेल, डी असेल, एफ असेल, जी असेल, एच असेल, तर बाकीचे हे सर्व राहिलेले जे शब्द आहेत त्याला आपण कन्सोनंट्स म्हणतो. तर हे कन्सोनंट्स, मग कन्सोनंट्स मध्ये वॉवेल्स मिसळले, जसं कन्सोनंट आणि वॉवेल्स हे एकमेकांमध्ये मिसळले की काय तयार होतो, शब्द तयार होतो. मग चला आता सुरू करूया शब्द तयार करायला. शब्द तयार करणं सुरू करण्याच्या आधी आपल्याला मराठी अक्षरांसाठी इंग्रजीमध्ये कुठली अक्षर असतात आणि इंग्रजी अक्षरासाठी मराठी कुठली अक्षर असतात हे आधी समजून घ्यावं लागेल. आणि त्यासाठी जो मी चार्ट आता देणार आहे तर तो चार्ट तुम्हाला आधी वाचायचा आहे आणि तो चांगला पाठ करायचा आहे. तो चार्ट लक्षात राहणं महत्वाचं आहे. तो चार्ट कशावर आधारित आहे, तर तो चार्ट आहे साऊंडवर आधारित. जसं उदाहरणार्थ, जसं अ चा साऊंड म्हणलं की ए. आता जसं कुठलंही घ्या तुम्ही, कुठलंही लेटर घ्या जो मराठी साऊंडमध्ये किंवा इंग्रजी साऊंड जो आहे, तर इंग्रजी साऊंडला मराठीमध्ये सेम साऊंड करणारा कुठलं लेटर आहे तर ते आधी समजून घ्या. म्हणजे चार्ट पाठ करण्यासाठी ते तुम्हाला लक्षात म्हणजे छान मदत होईल त्याची. तर मग बघा, जसं उदाहरणार्थ आपण जर इंग्लिशमध्ये एम म्हणत असू तर मराठीमध्ये त्याचा उच्चार कसा, त्याच्यासारखं अक्षर कुठलं आहे साऊंड करणारं, तर ते आहे म. आपण बी म्हटलं तर बी साठी कुठला ब, एस म्हणलं स, एल ल. बघा सेम साऊंड आहे, सेम साऊंड आहे. तर मग अशा पद्धतीने ते चार्ट लक्षात ठेवा, हे साऊंड समजून घ्या आणि चार्ट लक्षात ठेवा. आता सुरू करूया प्रत्यक्ष शब्द तयार करायला, फॉर्मेशन, वर्ड फॉर्मेशन. मग बघा आता जसं एखादा आता शब्द, जसं उदाहरणार्थ आता काही रूल्स आहेत, जसं आपण बघितलं की ब आहे, ब साठी बी वगैरे आपण घेतलं, बी साठी ब घेतलं, तर काही रूल्स आहेत ते सुद्धा, त्याचा सुद्धा चार्ट तुम्ही त्या ठिकाणी आता मी देतो, तर तो सुद्धा तुम्ही लर्न करायचा, पाठ करायचा आहे. ओके, आणि त्या चार्ट पाहिल्याच्या नंतर आता बघू शब्द आता प्रत्यक्ष तो तुम्ही पाठ करायचा आहे आणि पाठ केल्याच्या नंतर मग हे आता इकडे लक्ष द्या. बघा शब्द कसे तयार होतात बघू. जसं ए साठी काय आहे, काना. ओके, तर आता आपण पहिल्यांदा एका शब्दापासून तुम्ही पाठ नाही करू शकत शब्द, तर एकापासून कितीही शब्द तुम्ही तयार करू शकता. जसं उदाहरणार्थ आता बघा काय ए आहे, ए साठी काना. आता पहिला इथून सुरू करू, ए साठी काना, कान्यासाठी आता मग कान्याचे शब्द आता बघू आपण.
जसं बघा कान्यासाठी शब्द आहे, तर कान्याचे शब्द कुठले आहेत? जसं उदाहरणार्थ आता बघा FAR इथून सुरू करू. तर F साठी काय आहे? फ. F साठी फ आहे, बरोबर. मग A साठी काय घ्यायचं आपल्याला? काना घ्यायचा, म्हणजे फ ला काना फा आणि R साठी र. बघा R ला मराठीतलं साऊंड सेम साऊंड करणारं अक्षर कुठलं आहे? र. मग तयार कसं झालं? F साठी फ, फ ला काना फार. आता बघा जसं फ ला काना फार आपण बनवलं तसंच याच्या जागेवर दुसरा कुठला जर घेतला अक्षर तर ज ला काना जार, त ला काना तार, ह ला काना हा र, बरोबर. आपण हे हा र आता हे चेंज करून पण इकडचं अक्षर पण आपण बदलू शकतो. जसं उदाहरणार्थ ला स ट, बघा ल ला काना ला, कारण ए साठी काना, ल ला काना ला, आणि आता इथं हे बघा स, स ला ट जोडले, लास्ट जोड शब्द आहे. ओके, तर मग हे पण मी शिकवणार आहे की तुम्हाला सांगणार आहे जोड शब्द आला तर कसा. बघा लास्ट, ओके, त्याच्यानंतर मग FAST fast, मग त्याच्यानंतर VAST vast, अशा पद्धतीने पण शब्द होतील. ओके, मग हे आता लक्षात आलं की बघा फला काना फा, म्हणजे ए साठी काना आणि अक्षर जे बाकीचे आहेत तर ते त्याच्यासोबत हे मिसळलं की शब्द तयार झाला. एफ आणि आर कॉन्सोनंट आहेत, ए वॉवल आहे, आपण एकमेकात मिसळलं आणि हे सूत्र जसं मी सांगितलं त्या पद्धतीने आपण शब्द तयार केला. आता बघू पुढचा. आय साठी काय? आय साठी असते पहिली वेलांटी. आय साठी काय घेतो आपण? पहिली, आय साठी पहिली वेलांटी. मग आय साठी पहिली वेलांटी असणारे शब्द बघू आता आपण. जसं उदाहरणार्थ हे तयार करू बघा, SIT कसं होईल? एस साठी स, एस ला साऊंड करणारं मराठीतलं अक्षर कुठलं आहे? स. मग आय साठी काय घ्यायचंय? आय साठी पहिली वेलांटी, मग sit, SIT sit. मग आता तुम्ही सांगा मला दुसरे शब्द, समजा उदाहरणार्थ BIT काय होईल मग? SIT sit, BIT bit, NIT nit, KIT kit. दुसऱ्याही पद्धतीने आपण घेऊ शकतो. जसं उदाहरणार्थ KID kid, MID mid, LID lid, HID hid, अशा पद्धतीने शब्द तयार या ठिकाणी होतील. जसं उदाहरणार्थ बघा आता HID ह, ह ला पहिली वेलांटी हीड, राईट. आता बघू दुसरा, जसं कुठला डबल ई साठी दुसरी वेलांटी, मग इकडनं दिली आपण ही दुसरी वेलांटी. आता बघा दुसरी वेलांटीचे शब्द कसे, जसं सेम असं कुठल्याही पद्धतीचे असू द्या. जसं उदाहरणार्थ आता आय साठी पहिली वेलांटी जो आपण आता चार्ट पाहिलेला आहे, चार्ट आपण तो तुम्ही वाचलेला आहे, पाठ केलेला आहे, तर त्या चार्टनुसार डबल ई साठी काय दुसरी वेलांटी, दुसऱ्या वेलांटीचे शब्द जसं FEET fit, बघा FEET फ, फ ला दुसरी वेलांटी feet, fit. MEET meet, M साठी म, डबल ई साठी दुसरी वेलांटी, अशा पद्धतीने मीट. मग अशाच पद्धतीने हे शब्द तयार होतात. आणि ई ए साठी सुद्धा दुसरी वेलांटीच असते.
जसं उदाहरणार्थ बघा, LEAD lead, L साठी ल, डबल ई, ई म्हणजे ई साठी दुसरी वेलांटी, डी साठी ड, लीड. मग जसं उदाहरणार्थ SEAT, बघा एस साठी स, ई ए साठी दुसरी वेलांटी, टी साठी ट, सीट. मग जसं उदाहरणार्थ KEAT म्हणलं तर के साठी क, डबल ई म्हणजे ई ए साठी दुसरी वेलांटी आणि टी साठी ट, तर अशा पद्धतीने किट. ओके, मग अशा पद्धतीने आता इथे पण आता बघितले आपण आणि ई ए साठी पण बघितलं दुसरी वेलांटी, डबल ई साठी दुसरी वेलांटी. आता बघू आपण पहिला उकार. पहिला उकार आता बघा, पहिल्या उकारामध्ये काय, यू साठी पहिला उकार घेतो आपण. तर अशा पद्धतीने यू साठी हा पहिला उकार. आता मी प्रत्यक्ष ते अक्षरामध्ये लिहित नाही, मी साईन मध्ये, सिम्बॉल मध्ये लिहितो. ह्या पहिल्या उकारासाठी यू, त्याचे शब्द कसे, जसं बघा आता PUT आपण जर वर्ड घेतला तर पी साठी काय प, यू साठी काय पहिला उकार, टी साठी काय हे ट, शब्द तयार झाला PUT put. मग तशाच पद्धतीने आपल्याला जर इथं पाहायचं झालं तर PUSH हा शब्द जर बघितला तर कसं होईल, पी साठी प, यू साठी पहिला उकार आणि SH साठी श, पुश. तसंच मग आता मला सांगा काय होईल ह्याचं, BUSH, right, Bush. बघा कसं, बी साठी ब, यू साठी पहिला उकार आणि SH साठी श. मग अशा पद्धतीने तुम्ही PULL pull, FULL full अशा पद्धतीने अनेक शब्द तयार करू शकता. नो डाऊट हे येणारच आहे. मग तशाच पद्धतीने बघा आता यू झालं, मग दुसऱ्या उकाराचे शब्द काय, डबल ओ साठी काय, परत दुसरा उकार, दुसरा उकार. मग दुसऱ्या उकाराचे त्याच पद्धतीने हे बघा FOOL full, K COOL, COOL cool, अशा पद्धतीने हे शब्द तयार होतात. ओके, लक्षात आलं. तर मग त्याच पद्धतीने एक मात्रा, आता ई साठी घेतलं की मग काय, हे एक मात्रा, अशा पद्धतीने एक मात्रा. मग एका मात्रेचे जसे उदाहरणार्थ PEN pen, NET net, WET wet, LED led, अशा पद्धतीने शब्द तयार होतात. दुसरं आणखी बघूया आता, AI असेल तर हे लक्षात घ्या, AI साठी एक मात्रा पण असतो आणि दोन मात्रे सुद्धा असतात. तर एक मात्रेचे बघू आधी आपण, जसं उदाहरणार्थ I mean बघा दोन मात्रेचे बघू, ठीक आहे. तर AI साठी आता दोन मात्रे कसं बनवायचं आता याचं, जसं उदाहरणार्थ RAINA कसा होईल हा शब्द, R साठी र, AI साठी दोन मात्रे, N साठी न आणि A साठी काना, म्हणजे याच्यासाठी एक काना सुद्धा असतो. आता हे बऱ्याच वेळा तुम्हाला माहिती आहे का किंवा माहित म्हणजे माहित असेलही किंवा माहित नसेलही, पण ए आय साठी एक मात्रा सुद्धा असतो. त्याचे शब्द बघू आपण. आता हे तुमच्या लक्षात आलं, हे नाव तयार झालं RAINA Raina. दुसरं आता बघू आपण, जसं MAINA, M साठी म, ए आय साठी दोन मात्रे, एन साठी न आणि ए साठी काना. हे काय तयार झालं मग? मैना. आता बघू आपण एका अक्षराचे शब्द. जसं उदाहरणार्थ हे बघा, RAIN, एक मात्रा घ्यायचा. आता ए आय साठीच पण एक मात्रा, आर साठी र, ए आय साठी एक मात्रा आणि एन साठी न, रेन. जसं उदाहरणार्थ PAIN, बघा पी साठी प, ए आय साठी एक मात्रा आणि न, पेन. अशा पद्धतीने. मग ओ असेल, ओ असेल तर ओ साठी काय? ओ असेल तर ओ साठी एक काना एक मात्रा. जसं उदाहरणार्थ आता इथे बनवू आपण, ओ असेल तर बघा, ओ असेल तर काय घ्यायचंय, हे अशा पद्धतीने एक काना आणि हे एक मात्रा. याचं कसं होईल मग बघा, जसं उदाहरणार्थ आता GO हा सिंपल वर्ड बघा. आता जी साठी काय ग आणि ओ साठी काय एक काना एक मात्रा, GO गो, अशा पद्धतीने तयार झालं. आता सोपा दुसरा शब्द बघू, NO, N साठी आता तुम्ही सांगा, मला सांगा, NO no, correct, very good. N साठी न, ओ साठी एक काना एक मात्रा, NO no, GO go, NO no. असंच दुसऱ्या याने पण आता बघा, सुरुवातीला जर एन आले, आता बघा इथे हे, आता सुरुवातीला जर मग ओ आलं तर बरं. आता हाही प्रश्न पडला असेल की सुरुवातीलाच आले अक्षर तर काय करायचं, तर बघा सुरुवातीलाच हे अक्षर जर वॉवेल्स आले तर आता आपल्याला काना मात्रा नाही घ्यायचा त्यांच्यासाठी, त्यांच्यासाठी घ्यायचे तर आपल्याला ते चार्टमध्ये तुम्ही जे बघितलं अ साठी ए, आ साठी डबल ए, ते घ्यायचं आहे. ई साठी तिथं पहिली वेलांटी म्हणजे पहिली ई घ्यायची, आय साठी पहिली ई घ्यायची त्या ठिकाणी. जसं उदाहरणार्थ ओ साठी मग तिथं काय एक काना एक मात्रा नाही द्यायचा. आता एक काना एक मात्रा कधी देणार, सुरुवातीला जर कॉन्सोनंट असेल तर. सुरुवातीला कॉन्सोनंट नाहीच, मग तुम्ही देणार कशाला एक मात्रा, एक काना एक मात्रा. तर इथं तुम्हाला द्यावं लागेल, इथं तुम्हाला डायरेक्ट ओ घ्यावं लागेल वरचं ओ, आणि एल साठी अर्ध ल आणि डी साठी ड. हे लक्षात घ्या. आता इथे मी जोड शब्द केलेला आहे, तर कसा जोड केला, कशामुळे केला हे समजून घ्या. अर्ध एल आणि अर्ध ड, हे एल कॉन्सोनंट डी कॉन्सोनंट आहे. दोन कॉन्सोनंट एका नंतर एक आले की त्यांना जोडायचं, त्यांच्यामध्ये कुठलाही एखादा वॉवल्स नसला पाहिजे. दोन कॉन्सोनंट एका नंतर एक, एका नंतर एक म्हणजे एल कॉन्सोनंट आलं की त्याच्या लगेच डी आलं, म्हणून हे अर्ध ल घेतलं, डी अर्ध घेतलं. तर अशा पद्धतीने हे जोड शब्द आहे. दुसरा बघू आपण आता GOLD, जी साठी ग, ओ साठी काय? एक काना एक मात्रा. एल साठी आता बघा, एल कन्सोनंट डी कन्सोनंट परत एकदा आलेला आहे. आता काय करावं लागेल? इथं जोडायचं आहे, अर्ध ल आणि अर्ध ड, गोल्ड, अशा पद्धतीने हे जोडून घेतले या ठिकाणी. तर मग या पद्धतीने हे शब्द तयार होतात. मग त्याच पद्धतीने आता बघा, एयू असेल, एयू असेल तर काय घेतो आपण सांगा चार्टमध्ये बघून. एयू साठी किंवा तुम्हाला पाठ असेल तर सांगा मला, एक काना दोन मात्रे, म्हणजे जसं उदाहरणार्थ एक काना दोन मात्रेचे शब्द कसे होतील बघा. आता इथं करूया आपण एक कशासाठी घ्यायचं आता एयू साठी, ओयू साठी सुद्धा एक काना दोन मात्रे, हा बरं का, एक काना आणि दोन मात्रे. आता बघा मग इथं कसं करावं लागेल बघा, जसं आता हे शब्द तयार करू बघा. डी साठी काय the, D साठी the, AU साठी काय एक काना दोन मात्रे, एयू साठी एक काना दोन मात्रे आणि डी साठी ड, हे झालं दौड अशा पद्धतीने. त्याच्यानंतर समजा के के ए यू एन इथं घेतलं तर आता ह्याला काय करावं लागेल, के साठी बघा क आणि एयू साठी एक काना दोन मात्रे आणि हे एन कौन, अशा पद्धतीने हे तयार झालं. बघा आता पूर्ण असे या ठिकाणी जे आहे तर हे तुम्हाला सगळ्या गोष्टी अशा लक्षात येतील आता की हे कशा पद्धतीने आपण तयार केलेलं आहे. ओके, याच्यानंतर आता हे झाल्याच्या नंतर आपल्याला बाकीचे पुढे आणखी काही शिकायचं आहे बरंच काही. आता हे झालं आपलं बेसिक वर्ड्स झाले, हे बेसिक वर्ड्स झाले म्हणजे जसं उदाहरणार्थ आपण कान्यासाठी काय, पहिल्या वेलांटीसाठी काय हे आपण पाहिलं आणि त्याच्यानुसार हे तयार केलेले आहे. पण ह्याच्याही पेक्षा आणखी बरंच काही याच्यामध्ये वाचनामध्ये आहे तर तेही आपण पाहणार आहोत. तर आता मी याला इरेज करतो आणि आपण <clears throat> दुसरे शब्द पण आपण तयार करणार आहोत. जसं उदाहरणार्थ याच्यामध्ये कसे दुसरे शब्द कसे असतात की साऊंडवर आधारित असतात. साऊंडवर आधारित शब्द जे आहे तर हे आधी साऊंड तुम्हाला लक्षात घ्यावे लागतात आणि त्या आधारित मग शब्द आपल्याला तयार करता येतात. जसं उदाहरणार्थ आता साऊंडवर आधारित म्हणजे कसे हे बघा, साऊंडवर आधारित म्हणजे कसे की ए चे साऊंड काय, आता ए चा फक्त कान्यासाठी हे बघितलंय, काना म्हणजेच काय तर आ साऊंड होतो त्याचा, तर आज आ साऊंड आहे. ए चे साऊंड असतात अ, आ, ॲ, ऑ आणि ए. आता हे अशा पद्धतीचे साऊंड जे आहेत तर ह्याच्यानुसार शब्द असतात. तर मग ह्या साऊंडचे शब्द कसे बघा, आता अ साऊंडचे कसं, अ साऊंडचे शब्द बनवता येतील. जसं उदाहरणार्थ अ, बघा म, इथं अस घ्यायचंय, मग आता इथं आणि र. तर आता हे शब्द कसा बनेल? इथं अ, अ साऊंड, आधी आपण हा अ साऊंड पाहतोय बघा, अ, मग एम साठी म, पण म म्हणत असतानाच इथं ए चा साऊंड सुद्धा होतो आणि र, अशा पद्धतीने मग हे अमर अशा पद्धतीने हे तयार झालेलं आहे. दुसरं बघू आता PAWAN. बघू आता बघा प, इथं ए ह्याच्यातच साऊंड झाला, व, व हे याचा साऊंड ह्याच्यातच येईल, व आणि न, पवन. ओके, तर अशा पद्धतीने हे शब्द आपण तयार केलेले आहेत. आता दुसरा साऊंड बघू आता आ, आ, आ साऊंडचे आपण वर्ड्स ऑलरेडी FAST fast वगैरे हे अशा पद्धतीने आपण शब्द तयार केले होते. एफ, फ, मग ए साठी काना, एस साठी अर्ध स, टी साठी अर्ध ट, हे शब्द आपण ऑलरेडी तयार केलेले होते. आता आपल्याला बघायचे ॲ साऊंडचे शब्द. हे बरेच शब्द असतात आपल्याला बऱ्याच वेळा येत नाही. तर ॲ साऊंडचे शब्द कसे, तर बघा ॲ साऊंडचे शब्द बघू. ॲ साऊंडच्या शब्दांमध्ये बघा आता जसं उदाहरणार्थ FAT कसं करणार, एफ साठी फ, ए साठी अर्धा चंद्र आणि टी साठी ट, FAT fat. आता बघू MAT. आता मला सांगा FAT fat, तर मग MAT काय, MAT M साठी म, ए साठी अर्धा चंद्र आणि टी साठी ट, MAT mat. मग त्याच पद्धतीने BAT काय, BAT, BAT correct, bat. बघा आता बॅट. तर अशा पद्धतीने हे शब्द आपण या ठिकाणी तयार केले. दुसरा बघू आता ऑ, ऑ साऊंड, ऑ साऊंडचे शब्द कसे तयार होतील. जसं उदाहरणार्थ बघा आता इथं ओ साठी पण ऑ साऊंड असतो, पण तो डिफरंट, तर तो वेगळा आणखी वेगळा आहे त्याच्यामध्ये, ओ चे साऊंड वेगळे आहे त्याच्यापेक्षा. तर मग हे ऑ कसं आहे बघा, ऑचं कसं, जसं उदाहरणार्थ एकदम सोपा वर्ड बघू, BALL आहे. आता BALL चं कसं, बी ब, बी साठी ब आणि ए साठी काय घ्यायचं साऊंड ऑ, ऑ म्हणजेच काय एक काना आणि अर्धा चंद्र, बॉ आणि डबल एल साठी ल. बघा BALL ball. MALL काय होईल, एम साठी म, ए साठी एक काना अर्धा चंद्र आणि डबल एल साठी ल, MALL mall. मग HALL काय सांगा, सांगा लवकर, हॉल. TALL काय, टी साठी ट घ्यायचंय, MALL mall, TALL tall. आलं लक्षात? ओके, तर मग आता बघू ए साऊंड. आता ए साऊंड बघा, ए साऊंडचे शब्द कसे होतील तयार, हे थोडंसं काही काही म्हणजे काही जणांना अवघड जातं. तर ए साऊंड बघा आता काय होतं. ए साऊंड मध्ये कसं असतं, 2 किंवा 3 नंबरला ए असतं, 2 नंबरला किंवा 3 नंबरला ए असतं आणि शेवटी ई असतं. ई साठी आपल्याला काहीच घ्यायचं नसतं. तर अशा वेळी या ठिकाणी काय घ्यायचं असतं, एक मात्रा येतो. ओके, ए साठी मात्रा. आता बघा, मग याच्यामध्ये बघू, जसं उदाहरणार्थ MAKE, MAKE, तर एम साठी काय घ्यायचंय? म घ्यायचंय, आपल्याला माहीतच आहे. आणि ए साठी काय करावं लागेल? आता इथं काय आहे? एक मात्रा आहे, तर काय ए 2 किंवा 3 नंबरला. आता किती नंबरला आहे? ए 2 नंबरला आहे. मग 2 किंवा 3 नंबरला ए असलं की त्याच्यासाठी काना किंवा ॲ साऊंड नाही द्यायचा, मात्रा घ्यायचा. मग एम ए साठी काय? मात्रा. आणि के साठी काय? क. पण ई साठी इथं काहीही घ्यायचं नाही बरं का. तर मग MAKE make. मग TAKE काय होईल? टी साठी ट, ए साठी एक मात्रा आणि के साठी क. तर अशा पद्धतीने टेक. मग आता मला सांगा, TAKE take, MAKE make, तर BAKE काय? तर BAKE, बी साठी ब आणि हे बेक. आलं लक्षात? तर हे झाले ए चे साऊंड. ओके, तर आता मग आपण दुसरे साऊंड बघू. आता जसं उदाहरणार्थ ओ चे साऊंड. ओ चे साऊंड काय? अ, ओ आणि ऑ. तर ओ चे साऊंड, ओ चे साऊंड मध्ये कसं, जसं उदाहरणार्थ अ साऊंड, अ साऊंड येतो. आता जसं बघा SON, कसं एस साठी स आणि ओ चा साऊंड, वॉवलचा साऊंड कन्सोनंट मध्येच मिसळायचा आहे, म्हणजे इथं स आणि एन साठी न, सन. MON काय होईल सांगा, सांगा लवकर. MON मन, करेक्ट. म्हणजे जसं उदाहरणार्थ मंडे वगैरे, मग पुढं तो तयार होतो कंपाऊंड वर्ड, म्हणजे हे होतं, म्हणजे पुढं याच्यापासूनच शब्द पुढे मंडे असा तयार झालाय. तर अशा पद्धतीने मग ओ साऊंडचं बघू आता. ओ साऊंडचं कसं, ओ साऊंडचे आपण ऑलरेडी शब्द बघितलेले आहेत. जसं उदाहरणार्थ GO go, NO no, SO so, GOLD gold, MOLD mould, HOLD hold, अशा पद्धतीचे हे शब्द आहेत. आता ऑ साऊंड बघू आपण. जसं उदाहरणार्थ DOLL है ना, DOLL. जसं उदाहरणार्थ डी साठी आता बघा डी ड ओ, एक काना ऑ साऊंड म्हणजेच काय, एक काना एक मात्रा, सॉरी एक काना अर्धा चंद्र, एक काना अर्धा चंद्र, डॉ आणि डबल एल साठी ल, काय तयार झालं? डॉल. मग आता त्याच पद्धतीने बघू आपण. <clears throat> बघा GOD काय होईल? जी साठी ग, ए साठी, या ओ साठी एक काना अर्धा चंद्र आणि डी साठी ड, गॉड. मग त्याच पद्धतीने आता DOG सांगा काय होईल? डी साठी ड, या ओ साठी एक काना अर्धा चंद्र आणि जी साठी ग, मग DOG dog. अशा पद्धतीने या ठिकाणी हे तयार झालेलं आहे. मग झालं हे इतकं. आणखी याच्यातलं काय, आणखी एक छान महत्वाचा साऊंड मी तुम्हाला सांगतो. जसं You sound, यूचे sound, यूचे sound अ आणि उ. तर अ आणि उ चे साऊंड, आता या यू चे साऊंड अ आणि उ, तर कसं जास्तीत जास्त यू चे साऊंड अ साऊंड असणारे शब्द आहेत. जसं उदाहरणार्थ CUT, बघा आता इथं अ साऊंडचे, जसं उदाहरणार्थ CUT क आणि ट, इथं अ साऊंड, यूचा अ साऊंड म्हणजे CUT cut. मग मला सांगा BUT, BUT काय होईल सांगा? BUT ब आणि ट, BUT but. मग NUT nut, NUT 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 nut, NUT nut, CUT cut. Okay, तर अशा पद्धतीने या ठिकाणी हे शब्द तयार झाले. त्याच्यानंतर आता मग आणखी बघा हे ऊ मधलं आपलं राहिलेलं आहे, तर ऊचे शब्द बघू आपण एखादा. आणि ओ ऑलरेडी ऊचे शब्द आपण बघितलेले आहेत. जसं उदाहरणार्थ आपण PUT put, म्हणजे त्याच्यामध्ये यू होतं. जसं उदाहरणार्थ आपण बनवला होता बघ PUT, आता पी साठी काय प, यू साठी काय पहिला उकार, आणि म्हणजे पहिला उकार म्हणजेच काय ऊ साऊंड. मग इथं पू, बघा म्हणतानाच उच्चार येतो ऊ, पू, पुट, पुट, अच्छा अशा पद्धतीने पुट. ओके, आणि मग अशाच पद्धतीने मग दुसरा तुम्ही सांगू शकता मला PULL pull. आपण हे ऑलरेडी त्या ठिकाणी पाहिलेलं आहे की PU इथं उचा म्हणजे यूचा ऊ साऊंड होतो आणि PULL pull अशा पद्धतीने तयार झालेला आहे. ओके, तर ही अतिशय म्हणजे हे खूपच सोपी पद्धत आहे, अशा पद्धतीने शिकायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर आणखी महत्वाचं एक सांगतो तुम्हाला मी, OU आणि OW यांचे साऊंड पण शिकणं फार म्हणजे गरजेचं आहे. बघा OU आणि OW त्यांचे साऊंड, OU चा साऊंड आऊच होतो, OW चा साऊंड आऊ असा होतो. वर्ड कसे होतील तयार आता बघू, काही एक्झाम्पल त्याचे बघू. जसं उदाहरणार्थ एकदम सोपा शब्द COW, C साठी क, बघा के साठी पण क आणि सी साठी पण क आहे, तर क आणि OU चा साऊंड काय आहे? आऊ, आऊ, आ साऊंड म्हणजे काय काना, आणि उ साऊंड म्हणजे आ उ, काऊ, COW cow, NOW now, correct, HOW how, right. त्याच पद्धतीने याचा बघू आता, OU चा बघू आपण, NOUN काय होईल नाऊन. बघा इथं OU चा पण आऊ असा साऊंड आला. ओके, लक्षात आलं? तर अशा पद्धतीने हे शब्द तयार होतात. आणि हे एवढंच आता नाही, तर आणखी ह्याच्या पुढे <coughs> वाचनासाठी थोडंसं आणखी तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल. आणि ती म्हणजे हे झाल्याच्या नंतर मग आता आपण जॉईंट वर्ड्स बघितले, आपण सुरुवातीला बेसिक वर्ड्स बघितले, जॉईंट वर्ड झाले. आता त्याच्यामध्ये काय असतं, काही शब्द असे असतात की एक म्हणजे दोन शब्द मिळून एक मोठा शब्द तयार होतो. त्याच्यासारखंच आणखी पुढे त्याच्यामध्ये काय, इंग्रजीमध्ये, इंग्रजी ही पूर्ण जगात म्हणजे जवळपास कंट्रीजमध्ये वापरली जाणारी भाषा आहे आणि त्यामुळे त्या त्या ठिकाणच्या रिजनल भाषेंचे पण प्रभाव त्या ठिकाणी भाषेवरती जाणवतात आणि आहेत तसे. आणि म्हणून बऱ्याच शब्दांमध्ये इंग्रजीचे लेटर सायलेंट पण असतात. ते कधी सायलेंट असतात आणि कसे सायलेंट असतील तर मग त्यांचा उच्चार करायचा की नाही करायचा, मग कसा करायचं, त्याबद्दलची पण माहिती त्या ठिकाणी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आणि ही माहिती आपण आता इथपर्यंत, आता एकाच व्हिडिओमध्ये हे सगळं होणार नाही, तर मग हे सगळं शिकल्याच्या नंतर आता तुम्हाला पुढची जे इंग्रजी वाचनाचं शिकण्यासाठी तर तुम्हाला काय करावं लागेल, पुढचा मी व्हिडिओ तुमच्यासाठी याच्या पुढचा घेऊन येणार आहे, तर तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहायला विसरू नका. तुम्हाला निश्चित हे ते तुम्ही सगळं शिकल्याच्या नंतर तुम्हाला इंग्रजी वाचन एकदम फास्ट येणार म्हणजे येणार. लक्षात आलं? तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. नक्कीच तुम्हाला मदत होत असेल तर त्या ठिकाणी मला आनंद होणार आहे. आणि आपल्याला जर हा व्हिडिओ म्हणजे तुम्हाला आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे इंग्रजीबद्दलचे असतील, पॅरेंटिंगबद्दलचे असतील, मोटिवेशनचे व्हिडिओ तर हे आपल्या चॅनलवरती मी अपलोड करत असतो. तुम्हाला जर असे व्हिडिओज पाहायचे असतील तर आपल्या या Amar Jagtap या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ अशाच पद्धतीने मी अपलोड करत राहणार आहे. तुम्ही माझे व्हिडिओ पाहत राहा आणि शेअर दुसऱ्यांकडे पण करत राहा. आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिला त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. धन्यवाद. Thank you so much.